नमस्कार मंडळी, Mahasanvad मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण आंधळी जिल्हा परिषद गटातील मलवडी या गावामध्ये आहे आणि इथला आपण माहिती घेणार आहोत की यंदा इथलं वातावरण कसं आहे, काय आहे आणि या भागात कोण निवडून येईल किंवा काय वातावरण आहे. आपल्यासोबत इथले माजी सरपंच आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काय सांगचाल, कसं वातावरण आहे काय या भागात आता?
नमस्ते. वातावरण वातावरण चांगलं आहे.
कुणाच्या बाजूने आहे काय?
जयकुमार गोरे यांच्या बाजूने आहे.
बर.
भावांच्या बाजूने हा?
जयकुमार गोरेंच्या बाजूने का वातावरण आहे का?
नाही नाही, त्यांच्या या भागासाठी, एक तालुक्यासाठी अफाट ही झालेलं आहे. काय अफाट कामं केली ती, त्यामुळं भाजपशिवाय दुसरा पर्यायच नाही या भागाला.
कामं केली?
आतापर्यंत 40 वर्षात जे काय घडलं नाही ते एका 10 वर्षात घडले. त्याच्यामुळे काय जरी झालं तरी जयाभाऊचंच जिल्हा परिषद गट बी लागणार आणि पंचायत समिती गणात दोन्ही सीटा बी लागणार इथल्या. आंधळी गटात काय अडचण नाही.
आंधळी
अजिबात काय अडचण नाही.
म्हणजे इकडं कमळ फुलं.
कमळ फुल.
अजून उमेदवार वगैरे चालू आहे चर्चा?
नाही, जरी कुणी जरी भाऊंनी जरी कुठलाही उमेदवार दिला तर तोच येणार, भाऊंचाच येणार. त्याला शक्यतो विरोधी व्हायची काही गरज नाही, पण आता राजकारण आहे. राजकारण आता जे जे पक्ष आपापल्या पद्धतीने करणार, पण तसं काही होणार नाही. जवळजवळ 70%च्या आसपास उमेदवार लीड आला पाहिजे. 70% काय.
इकडं आता आमदार गटात प्रवेश वगैरे भरपूर लोकांनी केले, काय सांगता?
नाही, दुसरा काही पर्याय नाही. त्याच्यामुळं लोकांना जिथं जिथं काय निधी मिळतो, जिथं काय मदत मिळते, अशा ठिकाणी माणसं जाणार येणार किंवा काय त्यांचं इच्छा काय, गावच्या काय अडचणी असते त्या त्या अडचणी सोडण्यासाठी लोकांना पर्याय दुसरा नाहीच. आणि जिथं निधी आहे, जिथं पैसा आहे, तिथंच मागणी केली पाहिजे.
बरं, आता तुम्ही सरपंच होता.
हा.
खंडोबा देवस्थान आणि वारुगड हे दोन देवस्थानाला आमदार साहेबांनी अ आणि क तीर्थक्षेत्र दर्जा दिला.
हो, ब ब वर्गात दर्जा दिलेला आहे.
काय सांगता तुम्ही त्यावेळेस, तुमच्या वेळेस काय कागद वगैरे होते?
नाही, आमच्या वेळेस दिली होती, पण पाठीमागं ज्या वेळेला आमदार येळगावकर होते त्यावेळेला आमची कागद दिली होती, पण तिथे काय आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून काय दाद मिळालं नाही किंवा ते आमचं ते बसलं नाही.
मंजुरी झाली.
मंजूर झालं नाही. आता जयाभाऊंनी ते ते ह्याच्यामध्ये ब वर्गात दर्जा देऊन त्या महाराष्ट्र शासनाने ह्याच्यात बसवून आम्हाला काहीतरी 5 कोटीचा निधी मंजूर केला नाही. त्याच्यामुळे देवाच्या बी अडचणी बऱ्यापैकी आता सॉल्व्ह होतील.
म्हणजे मदत.
मदत होईल आणि गावात तर 100% त्यांची मदत असतेच, त्यामध्ये काही अडचण नाही.
पाणी आलंय का बाजूला, काय सांगता?
नाही, आमच्या भागाला पाणी नाही, पण येणार आहे. त्याचा चाललंय त्याचं भाऊंचं काम. एवढाच भाग राहिला आमचा सीताबाईपासून खाली ह्या मलवडीपर्यंत. तिथून खाली पाण्याचा प्रश्न जवळजवळ 2 तालुक्याचा मिटलाय. हे आमचा भाग राहिलाय मलवडी, शिरवली वरची गाव आहे ती मायमानगडपर्यंत, तिकडं पिंगळीपर्यंत आणि इकडं हे शिंगणापूरपर्यंत.
आणि हा विषय यंदाच्या ह्याच्यामध्ये सुटून जाईल, काय अडचण नाही.
एक नंबरला काम मलवडी गावचं किंवा बाजूच्या 10-12 वाडा गावच्या सुधारणा केल्या, आलं का लक्षात? पुन्हा आणखीन तुम्हाला सांगतो, इथनं पुढं विकास कामं चांगली करणार ही माझी खात्री झालेली आहे.
बर.
बोला आणखीन काय म्हणायचे? हा,
म्हणजे काय लोकांनी त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे का?
अहो त्यांनी तुम्हाला सांगतो चांगल्या पद्धतीने कामं केल्यामुळं ती एक नंबरला ते यशस्वी होणार.
आमदार जयकुमार गोरेभाऊंचाच इकडं वर्चस्व आहे.
बर.
इथं राजकारणात त्यांनी इथं पाऊल टाकल्यापासून जयाभाऊ ही एक नंबरनंच चालणारी सीट आहे आणि कोणताही उमेदवार दिला तरी बहुसंख्य मतानं निवडून येणार आहेत, काय अडचण नाही. कारण विकास कामं इतकी झालेली आहेत की बोलूच नका. गेले 40 वर्ष जेवढं काम नव्हतं झालं तेवढं या 15 वर्षात कामाचा नुसता वारू सुटलेला आहे.
अगदी वारुगडचे रस्ते वगैरे काय इकडे सांगचाल?
वारुगड, बोते, तुमचे श्री पालवण आता रोडची कामं चालूच आहेत. म्हणजे दुसऱ्या वेळेस डोंगर भागातले दुसऱ्या वेळेस, पहिल्या टर्मला झालेले होते.
म्हणजे डोंगरातले, डोंगरा गावात दुसऱ्या 9, 10 का
हा नाही, 14ला, हा 14ला.
10, 11ला, हा बरोबर त्यावेळेस.
आता राहिलेली बी काय काम आहे ती पाण्याचं काम आमच्या भागाला थोडं कमी आहे. पण इकडं सीताबाईच्या कुळकजाईकडून येणारं पाणी या 2.5 वर्षामध्ये सुटणार आहे,
त्यांनी ते काम करावं.
त्यामुळं काय अडचण नाही.
आपा या मुलाखत चालली इथं, मुलाखत
तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गट काय नाही, जयकुमार वनवेच होणार आहे तिकडं.
बरं.
आणि तालुक्यात बी बहुतेक काय अडचण येणार नाही. सगळ्या पाचही पाचही जिल्हा परिषद सीटा यायला काय हरकत नाही. काम इतकं आहे की मानखटावला पाणी आणलेलं आहे. आता म्हसवडची नगरपालिका होती, त्या हिशोबानं माणसं काय, आता कालच एक वरकोट्यामध्ये कार्यक्रम झाला, तिथे बी माजी सरपंचाचा प्रवेश झालेला आहे. त्यामुळे काय वरकुटेमध्ये बी काय नाही अडचण येणार.
म्हणजे सगळीकडं कमळ राहील का?
कमळ कमळ काय कमळाला काय हेच नाही, अडचणच नाही निवडून यायला.
मान बाजार समितीचे संचालक आहेत, टाकेवाडीचे सुपुत्र, त्यांच्याशी संवाद साधतोय. काय सांगचाल, तुम्ही अनेक दिवसापासून मार्केट कमिटीवर संचालक आहे, कसं या भागात काय वातावरण असेल तुमच्या आंधळी आणि मलवडी दोन्ही गणात आणि गटात
या आमच्या दोन्ही गटात जयकुमार गोरे भाऊ यांचीच सत्ता येणार आहे. कारण त्यांचं वजन काम भरपूर या गटात सगळे पूर्ण कामं त्यांचं स्वतःनी केलेली आहे सगळी.
काय येईल कारण काय?
काय पूर्ण सगळं म्हणजे गेले समजा आमचं सतोबा देवस्थान असेल किंवा वारुगडचं असेल, तिकडं ते रस्त्या बिस्त्या डांबर बिंबराचं काम सगळं ओके केलेलं आहे.
त्यांनी आता 1 कोटीचं त्या मंदिरासाठी तिथे एक ते सभामंडप एक टाकलेला आहे ना. वारुगडला बी तसं एक सिस्टीम केलेली आहे त्यांनी. काय? आणि इकडल्या भागात म्हणजे पहिल्यापासूनच लोक तसे चांगले मानतात, करतात किंवा टोटली मतदान त्यासनीच भरपूर हो म्हणजे होणार आहे.
ते आता तुम्ही त्यांच्या जवळच आहे, कसं काय त्यांची कामाची पद्धत वगैरे काय, कसं तुम्ही अनुभव?
कामाची पद्धत तर एक नंबरच ना. जिथं मागेल तिथं काम लगेच काम देणार, करणार, त्याचा काय विषयच नाही. तिथं आता बनलं बाबा हे असे काम पाहिजे आम्हाला, तरी लगेच निधी टाकून लगेच कामाला लगेच सुरुवातच लगेच. काय असं नाही की बाबा काम रखाडले किंवा काम राहिले, असला काही विषयच नाही.
दुसरं असं की बाकीची जी मदत असेल, समजा डीपी असेल शेतकऱ्यांचं किंवा दवाखान्याची मदत असेल, ते सांगा.
हा डीपी तर हा डीपीचा तर विषय असा आहे की आता तर त्यासनी मागील त्याला डीपी लगेच, म्हणजे डीपीचा तर विषयच नाही आता राहिला. कारण पहिलं थोडंफार इकडे तिकडे ते हे तर होत होतं. आता बोलल्या बोलल्या लगेच त्यांचं म्हणजे कुठल्या माणसाला, म्हणजे जो ग्रुप आहे त्या ग्रुपला कुठल्या डीपी असला विषय नुसता अर्ज करत भरपूर आहे. अर्ज केला की 10-15 दिवस त्यासनी डीपी जाणून देतात.
म्हणजे शेतकऱ्याची अडचण कमी झाली.
शेतकऱ्याची अडचण पूर्णपैकी कमी झालेली आहे आता.